महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गणेशोत्सव अनुषंगाने कळे येथे सभा संपन्न. गणेशोत्सव हा आनंदाचा उत्सव असून त्याला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन सर्वांनी गणेशोत्सव शांततेच्या मार्गाने साजरा करावा असे आवाहन कोल्हापूरच्या अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी केले. त्या कळे पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीमध्ये बोलत होत्या. पन्हाळा तालुक्यातील कळे पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व पोलीस पाटील, शांतता समिती, मोहल्ला कमिटी, गावातील ज्येष्ठ नागरिक, साऊंड सिस्टीम चालक मालक, लाईट चालक मालक, मूर्तिकार यांची कळे येथे सभा आयोजित करण्यात आली होती. गणेशोत्सवात पोलीस पाटील यांची मोठी जबाबदारी आहे. माझा गाव माझी जबाबदारी या अनुषंगाने माझ्या गावातील गणेशोत्सव शांततेतच पार पडला पाहिजे अशी दक्षता पोलीस पाटील यांनी घेणे आवश्यक असल्याचे अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी यावेळी सांगितले. पोलीस हे आपले मित्र असून त्यांना सहकार्य करण्याचे आवाहनही कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी केले. यावेळी एक गाव एक गणपती साजरे करणारे एकूण 32 गावातील तसेच 21 डॉल्बीमुक्त मंडळे अशा मंडळांचे पदाधिकारी, सदस्य, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक व पोलीस पाटील यांचा रोप देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विठ्ठलराव पाटील, मारुतराव पारितकर यांच्यासह कळे पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील, सरपंच, मंडळाचे अध्यक्ष, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
जाताना कुठेही सगळ्यांनी पोलिसांच्या अँगलनं गोष्टी सांगते की घरात दागिने वगैरे ठेवून जाऊ नका. घरफोडीचे प्रकार फार वाढलेले आहेत. तर तुम्ही गेला तर लक्ष ठेवून लगेच घरातले सोनं नाणं जातं आणि आता तर 70,000 रुपयाला सोनं आहे, त्यामुळे 2 तोळे गेले तरी 1.5 लाख रुपये जातात. त्यामुळे लक्षात ठेवा, बाहेर गावी जायचं असेल तर काही घरात ठेवायचं नाही, आपल्या बँकेत पैसे सोनं काय असेल ते जमा करून जायचं. आणि आता एक सगळे फ्रॉड निघालेले आहेत, तुम्हाला एवढे पैसे देतो तेवढे पैसे देतो, किंवा फेसबुकवरती लिंक असतात किंवा OTP येतो, तुम्हाला लॉटरी लागलेली आहे. कुणालाही लॉटरी बिटरी लागत नाही, ते पश्चिम बंगालमध्ये वगैरे बसलेले असतात. एक OTP दाबला की आपला सगळा खातं रिकामं होतं. इथून पुढे लक्षात ठेवा की असलं कुठलंही प्रलोभन, महिलांना सुद्धा येतो फोन की तुमचं साडी लागलेली आहे, तुम्हाला कपाट लागलेलं आहे, हे हे माहिती भरा. माहिती भरता क्षणी दुसऱ्या मिनिटाला आपलं अकाउंट खाली होतं. त्यामुळे असल्या फ्रॉड पासून सावध राहा. किंवा फोरजी स्कीम येतात ते गावामध्ये की दामदुप्पट देतो, फ्लॅट देतो, AS traders सगळ्यांनी ऐकलं असेल ना कोल्हापुरातलं, इतकी लोक रस्त्यावर आली त्याच्यामुळं. एका तर शिक्षकानं सगळं 60 लाख रुपये त्याच्यात गुंतवले होते सगळे पेन्शनचे. आता तर खायला पण पैसे नाही आहेत, पेन्शन सुद्धा सगळी संपवून टाकली. म्हणजे हे असे फ्रॉड.
असतात सगळे, कुणी एक रुपया सुद्धा कोणी ह्या जगात देत नाही. त्यामुळं जरी बँकांचे व्याजदर कमी असले तरी तुमची गुंतवणूक बँकांमध्ये करा. इथून पुढे लक्षात ठेवा की कुठलेही असले प्रलोभनांना कुठल्या बळी पडू नका आणि तुम्हाला जेणेकरून पोलिसांकडे परत मदतीसाठी.
प्रकार घडतात त्या सगळ्यांचा मॅडमनी आढावा घेतला किंवा आपल्याला थोडंसं मार्गदर्शन केलं असं म्हणेन मी. तर आपण आता मूळ विषयाकडे वळूया. आजची जी मीटिंग आहे गणपती उत्सव अनुषंगाने, तर लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साजरा सुरुवात केली. त्यानंतर आता गेल्या जवळजवळ 100 वर्षामध्ये, 100-125 वर्षामध्ये गणेशोत्सवाचं जे स्वरूप आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदललेलं आहे. आणि पूर्वी जो मर्यादित स्वरूपात असणारा गणेशोत्सव होता तो आता प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपण आपल्या इथं पण जवळजवळ 118 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे आणि ती मंडळ दरवर्षी गणेशोत्सव साजरा करत असतात. तर आमची पोलीस विभाग म्हणून आमची ही जबाबदारी आहे की सदर ह्या 10-11 दिवसामध्ये जे काही सण उत्सव किंवा जे काही तुम्ही कार्यक्रम साजरे करणार आहे त्याची परवानगी आमच्याकडून घेणं गरजेचं आहे. त्याला आम्ही बंदोबस्त तुम्हाला त्यानुसार पुरवू आणि त्यानुसार ते शांततेने कशी पूर्ण होतील हे पाहण्याची जबाबदारी आमची राहील. पण त्यासोबतच तुमची पण थोडी जबाबदारी की तुम्ही आमच्याकडे ते गणपती मंडळ रजिस्टर करणं गरजेचं आहे. हे सर्वात प्रथम पहिली अट आहे, लक्षात ठेवा. बऱ्याच मंडळांचं धर्मादाय यांचं आयुक्तांचं किंवा धर्मादाय संस्थेचे जे रजिस्ट्रेशन आहे ते नाहीये. बरोबर बोलतोय का मी? रजिस्ट्रेशन नाही अशी किती मंडळ आहेत इथं आलेले आहेत आता? हात वरती करा जरा. ठीक आहे, आपल्याला नाममात्र नोंदणी करून आपलं मंडळ रजिस्टर करता येतं, लक्षात ठेवा. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण हे मंडळ रजिस्टर करून घ्यावं, जेणेकरून आपल्या मंडळाची नोंद होईल आणि जे काही तुम्ही कार्यक्रम घेता किंवा काय होतं आम्हाला पण ते सोयीस्कर पडेल. तर ज्यांनी नोंदणी केली नाही त्यांनी कृपया नोंदणी करून घ्यावी, म्हणजे आपल्याला पुढच्या गोष्टी पण करता येतात. आता बऱ्याच वेळा असं होतं की काही मंडळ आमच्याकडे येत नाही. मी सांगतो ते लक्ष देऊ नका. बऱ्याच वेळा मंडळ असे आहेत की आमच्याकडे नोंदणीसाठी किंवा कुठलीही परवानगीसाठी येत नाही. तर असे मंडळ जर कुठले हे झाले तर त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश आहेत, लक्षात ठेवा. कारण तुम्ही एक सार्वजनिक उत्सव साजरा करत आहात, एक धार्मिक किंवा गणेशाची जी मूर्ती आहे त्याची प्रतिष्ठापना करणार आहात. उद्या तिथं काय एखादा नको असलेला प्रकार घडला तर त्याची जबाबदारी कोण घेणार हा विषय असतो. त्यामुळे प्रत्येक मंडळानं परवानगी देणं. आता आपल्या ह्या परवानगीसाठी आम्ही एक खिडकी योजना राबवतो, त्याच्यामध्ये कुठल्याही मंडळाची आडकाठी किंवा कोणालाही परवानगी देणार नाही, डिले करणं असा प्रकार होत नाही. कोण उठून सांगेल का मागच्या वर्षी? कोणी उठा समोरचा लाल शर्ट उभा, कुठलं मंडळ आहे तुमचं? गाव कुठलं? नवलेवाडी. तुम्हाला मागच्या वर्षी परवानगी घेतली तुम्ही? किती दिवसात मिळाली परवानगी?
लगेच मिळाली. ठीक आहे, बस. सांगायचा उद्देश हाच आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.